शालेय शिक्षणात हिंदी सक्तीविरोधात मनसेने दहिसर पश्चिम रेल्वे स्थानकाजवळ स्वाक्षरी मोहीम राबवली. या मोहिमेला हजारो मराठी स्थानिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मनसे कार्यकर्त्यांनी "आम्ही हिंदू आहोत पण हिंदी नाही" अशी भूमिका मांडत हिंदी सक्तीच्या विरोधात विरोध केला. गुजरात, तामिळनाडू, कर्नाटका, तेलंगणा या राज्यात हिंदी सक्ती नाही, मग फक्त महाराष्ट्रातच का, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
प्रतिसाद उत्तम आहे, कारण लहान मुलांना ओझं नको असं माननीय राजसाहेबांचं मत आहे आणि त्या सर्व मताशी आम्ही पदाधिकारी, कार्यकर्ते सह म्हणजे त्याच्यामध्ये सहमत आहोत. आणि साहेबांचा आदेश आमच्यासाठी अंतिम आदेश असतो आणि असा नेता आम्हाला लाभला आहे की त्याला त्या दहा सात वर्ष पुढचं विजन बघतात. आता तुम्ही मला सांगा, आपण गुजरातमध्ये गेलो तर तिथे आहे का हिंदी भाषा कंपल्सरी आहे का? नाही. साऊथ साईडला गेलो तर तिकडे आहे का ही भाषा? तर नाही. मग मराठी मराठी हिंदीची सक्ती फक्त महाराष्ट्रामध्ये कशासाठी? म्हणजे लहान मुलांचं जे ओझं आहे ते आपण वाढवायचं का? ते कमी करायला पाहिजे. आणि जी भाषेचं म्हणाल तर एक जागतिक इंटरनॅशनल भाषा हवी, सर्वांनी शिकायला हवी, म्हणून इंग्रजी आहे ना, पण ती आता पहिलीपासून कंपल्शन करण्याचं गरजेचं नाही. नक्कीच, कारण महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि आमचं तर असं ठाम मत आहे की हिंदी लादून मराठी संपवण्याचा घाट घातला जातो आणि त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने काहीतरी करण्याचं गरजेचं आहे. नाही तर साहेबांनी सांगितलं आम्हाला की आंदोलन छेडा, तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रत्येक मनसैनिक पदाधिकारी त्याच्यासाठी कटिबद्ध आहोत.
जी हिंदी सक्ती केली जाते पहिली ते चौथी पाचवी पर्यंत, कशासाठी? ऑलरेडी दोन भाषा आहेत ना आमच्याकडे, मग हिंदी सक्ती कशासाठी? तुम्ही बोलता एकीकडे की वह्यांचं पुस्तकांचं ओझं कमी केलं पाहिजे, मग हे पुस्तकाचं ओझं वाढणार नाही का? हे मला सरकारला पहिलं विचारायचं आहे. आणि ही हिंदी भाषा कुठून आली आहे? खूप जणांनी केली आहे. तसेच बाहेर म्हणजे इतर भाषिक लोक पण येऊन करतायत की त्यांना पण पटते ही गोष्ट की इकडे फक्त मरा महाराष्ट्रामध्ये मराठीच टिकली पाहिजे असं त्यांचं पण म्हणणं आहे.